नाही, त्यांना नसते आमचं मतदान.
का हो?
जो विकास या पाच व दहा वर्षात झाला, पाच वर्षात तो विकास याच्या अगोदर
त्यांनी होता एक कारखाना तो दुसऱ्यालाच दिला.
नाही, त्यांना नसते आमचं मतदान.
का हो?
काय नाही, सगळं भ्रष्टाचाराचं वातावरण आहे. त्याला मत करा म्हणजे त्याला करणार.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होत असताना आपण सध्या आहोत उत्तर कोरेगाव भागामध्ये. वाठार स्टेशनचा हा जिल्हा परिषदेचा गट आहे आणि या गटामध्ये खरं तर राजकारण तापलं आहे, त्याचं कारणही तसंच आहे. एकीकडे महेश शिंदे असतील, दुसरीकडे शशिकांत शिंदे असतील, दोन्ही राष्ट्रवादी जरी एकत्र झाल्या असल्या तरी महेश शिंदे जे आहे ते शिवसेना आणि भाजपच्या युतीच्या माध्यमातून खरं तर या मतदारसंघामध्ये मोठी टस्सल या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. आपण सध्या आहोत नलवडीवाडी या गावामध्ये. या गावातील ग्रामस्थांचं काय म्हणणं आहे, त्यांचा कौल काय म्हणतोय, ग्रामस्थ काय म्हणतात, मतदार राजा काय म्हणतोय, ते खरं तर आपण यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर काय सांगाल, पंचायत समिती झेडपीचं निवडणूक होते, मतदारांचा कौल काय म्हणतोय?
सध्या तरी निवडणुकीचं वारं जोरात चालू आहे, जिकडे तिकडे प्रचाराची रणधुमाळी चालू आहे. आता अशा परिस्थितीमध्ये निवडणुका जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आहेत, तर आम्हाला असं वाटतं की याच्या अगोदर जे ह्या निवडणुका अगोदर जे उमेदवार निवडून आले होते त्यांचा विकास पाहता तर आमच्या गावामध्ये कोणतंही काम झालेलं नाही. त्याच्यामुळे कदाचित काही लोक तर आता जिल्हा परिषद पंचायत समिती विसरून गेल्यासारखं झालेलं आहे की बाबा हे नेमके हे इलेक्शन कोणतं आहे. तर आता येणाऱ्या जे उमेदवार असतील त्यांना खरोखर प्रामाणिक विकासाचे दोर हातात घेऊन गाव विकासासाठी संकल्प केला पाहिजे. आता तत्पूर्वी जे उमेदवार आता गा ग्रामस्थ सरपंच म्हणून माझी अशी भूमिका असेल की ज्या पार्टीचे किंवा उमेदवार असतील, बाबा समजा आता आमचं गाव महेश शिंदे आमदार महेशदादा शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो आहे. गेली पस्तीस वर्षे झाली, एकोणीसशे चौऱ्याऐंशीला ग्रामपंचायत आमची विभक्त झाली बिचुकल्यामधून. म्हणजे मी सरपंच म्हणून आहे, तुम्ही लोकांच्या सुद्धा प्रतिक्रिया घेऊ शकता की जो विकास या पाच व दहा वर्षात झाला, पाच वर्षात तो विकास याच्या अगोदर झालेला नव्हता. म्हणजे टोटली का म्हणजे आजपर्यंतचा निधी हा पाच वर्षातला महेश शिंदे आमदारांच्या नेतृत्वाखाली एकोणीस कोटीचा निधी आमच्या छोट्याशा गावाला पडलेला आहे. साडेसातशे मतदान आहे आमच्या गावचं. तर आता पंचायत समितीचा उमेदवार आमच्या गटातून अनिता भोईटे म्हणून आहेत, वाठारचे उमेदवार आहेत, सुशिक्षित फॅमिली आहे, कुटुंबसुद्धा सुशिक्षित पूर्ण आहे आणि शंभर टक्के ते विकास करतील अशी शंभर टक्के आम्ही त्यांच्याबद्दल एक प्रतिक्रिया देतो. जिल्हा परिषद उमेदवार म्हणून मोहिते मॅडम म्हणून आहेत, त्यांचा जिल्हा परिषदेला साहेबांच्या मार्फत त्यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. तर ते सुद्धा उमेदवार गोरगरीब सामान्य घरातले आहेत, त्यांना गरिबीची जाण असा असलेले असे उमेदवार आहेत. त्यांच्याकडून सुद्धा आम्हाला अपेक्षा अशी आहे की ते शंभर टक्के आपल्या वाठार स्टेशन गटाचा विकास शंभर टक्के साध्य करतील ते.
खरं तर तुम्ही सरपंच आहात आणि याच्या अगोदर देखील महेश शिंदेने शशिकांत शिंदे देखील या मतदारसंघाचं खरं तर नेतृत्व केलं आहे, परंतु यावेळी काय पाठीमागच्या काळामध्ये काय कामं झाली नाहीत का म्हणजे?
हो, मी फक्त आमच्या गावापुरतं सांगायचं झालं तर आमच्या गावामध्ये कोणतंही काम झालेलं नाही आहे. मुर्मीकरणाचं एक काम झालेलं आहे, ते किरकोळ झालेलं आहे, काही अ, शंभर ते दोनशे मीटरचं असेल. याच्या व्यतिरिक्त कोणतंही काम पंचायत समिती जिल्हा परिषद यातून झालेलं नाही.
आता काय सांगाल, खरं तर पंचायत समिती झेडपीची निवडणूक होते, काय नक्की कौल काय म्हणतोय तुमचा?
आमचा कौल तर जो काम करेल त्यालाच कौल असेल ना.
नक्की कोणाला पण?
नक्की आमचे महेशदादा शिंदे आमदार यांच्यापासून कौल असेल, कारण त्यांनी भरपूर काम केले. सरपंच आता बोललेच की कामं केलेत, पण हे जे अगोदर कसं झालं माहिती आहे का, ज्यावेळेला राष्ट्रवादी काम करत होती इथं, हां, जसं कोरेगाव विधानसभा त्यांच्याकडे कुणी लक्ष दिलं नाही, कुठलाही आमदार असू द्या, फंड कधीच दिला नाही, कुणीच दिला नाही फंड. हां, तसं पंचायत समिती एक पंचायत समिती सदस्य असो, आपले झेडपी सदस्य असो, कुणीही कुठलाही फंड टाकलेला नाही गावावर. एकदम मामूली कुठलं मुर्मीकरण तेवढा फंड टाकलेला आहे. म्हणजे लोकांना माहीत नाही की पंचायत समिती सदस्य काय काम करतो, झेडपी सदस्य काय काम करतो, हे लोकांना अजून माहीत नाही. कुणाला विचारा तुम्ही, हे माहीत नाही, हे ते कळलं पाहिजे. आणि सर्वात दुसरी महत्त्वाची गोष्ट, महिला सक्षमीकरण झालं पाहिजे. आता सर्व महिला आहेत, महिलांचं जास्तीत जास्त त्यांनी महिलांचा विचार केला पाहिजे. आता बघा काय योजना बंद झालेत, ladaki bahin योजना असो, तुमचे आरोग्याचे आहेत ना बारीक बाकी काय, त्यांच्यावर लक्ष दिलं पाहिजे ना, काय योजना राबवल्या जातात ते कुठपर्यंत पोचतात हे यांनी बघितलं पाहिजे. आता साहेबांनी दिलेले आहेत म्हणलं तर ते काम करणार असे आम्ही आशा बाळगतो.
आरक्षण आपल्या गटामध्ये खरं तर महिला आरक्षणच पडलंय.
हो, बरोबर आहे की मग महिला अशी चांगली गोष्ट आहे की महिलांसाठी चांगली गोष्ट आहे, त्यांनी करावं. आणि साहेबांनी दिल्यात म्हणलं तर ते करतील अशी आशा आहे, अशी आहे.
आता काय मत आहे, मत काय म्हणतंय तुमचं, काय कोणाला मतदान करणार आहे?
नाही, साहेब म्हणतील त्यांनाच आम्ही मतदान.
कुठले साहेब, शशिकांत शिंदे साहेब की महेश शिंदे साहेब?
नाही, शिवसेनेचे साहेब, महेश शिंदे साहेब.
महेश शिंदे साहेब.
आता काय नक्की काय मत, काय तुमचं मत आहे? पाच फेब्रुवारीला खरं तर मतदान होतंय, कुणाला मतदान करणार आहे?
हम्म, हो. हम्म, साहेब आहे तिकडेच, महेश महेश शाहजा.
साहेबांनाच का?
हम्म. कामच्यात कामं केली ती चांगली.
ह्याच्या अगोदरच्या साहेबांनी काम केलं नाही का?
नाही, तेवढी कामं नाहीत केली.
बाबा काय म्हणताय, किती वय आहे तुमचं?
माझं शहाऐंशी.
शहाऐंशी वय म्हणजे बरेच राजकारण तुम्ही बघितलंय.
हो हो.
आता काय या या निवडणुकीमध्ये कुणाला मतदान करणार आहे?
आम्ही करणार शिंद्यांना.
कुठल्या, शशिकांत शिंदेना?
म मशका नाही, शशिकांत शिंदे नाही, महेश शिंदे.
मग महेश शिंदेनाच? त्यांनाच का पण?
का त्यांनी कामं केले ते आता बरेच दिवस सारखे सगळं रस्त्याचं काम केलं, तलावाचं काम केलं, तुम्हाला सांगतो गावातले आणि गटरं बिटरं सुधारली, हे काम केले त्यांनी.
काय काय केलं कामाचं?
शशिकांत शिंदे यांच्या काळात ही कामं झाली नव्हती का?
शशिकांत शिंदे टायमात नाही ती झाली हो. महेश शिंदेने जो जोरात काम केले.
तुम्ही पाठपुरवठा केला नव्हता का त्यांच्याकडे?
हां,
शशिकांत शिंदे यांच्याकडे पाठपुरवठा केला नव्हता का?
होतं की तेव्हा मागं नाही.
केला होता, तरी सुद्धा नाहीच झाली कामं.
आजोबांचं वय शहाऐंशी वर्ष वय आहे आणि खरं तर गावचा विकास ज्यांनी केला आहे त्यांच्या पाठीशी आम्ही ग्रामस्थ म्हणून खरं तर ठामपणे उभं राहू असं बाबांचं म्हणणं येते. दादा, काय सांगाल, कुणाला मतदान करणार आहे?
तसंच तर संविधानानं आपल्याला हक्क दिला आहे की मतदान हे गुपित पद्धतीने व्हावे आणि त्यामुळे असे मत कोणालाही सांगणे योग्य नाही, पण तरी पण जो काम करेल त्यालाच मतदान करू आम्ही. आणि जो युवा पिढीसाठी काम करेल, जसे ग्रंथालय म्हणा, व्यायामशाळा म्हणा, ह्या पंचवार्षिकला जे योग्य प्रकारे काम करू त्यालाच मतदान आम्ही करू.
तुम्ही ज्या पद्धतीने आता म्हटलात की संविधानानं अधिकार दिलाय की मतदान हे जे आपण ज्याला करू ते गुपित ठेवावं असतं, परंतु तरी देखील एक प्रत्येकाचं मत व्यक्त करण्याचा खरं तर प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे तेवढा संविधानानं. परंतु कसा उमेदवार तुम्हाला उमेदवार कसा हवा आहे, गावचा विकास करणारा हवा आहे, कोणता नक्की विकास करणारा हवा आहे?
काय आहे, सर्वांगीण विकास झाला पाहिजे की प्र प्रत्येक विभागात विकास झाला पाहिजे. आरोग्य विभाग म्हणा, स्वच्छता विभाग म्हणा किंवा ग्रामपंचायतीच्या ज्या ह्याच्यात येतील अखेरीत जे येतील का नाही त्याच्यात संपूर्ण विकास झाला पाहिजे म्हणा, रस्त्याचा विकास झाला पाहिजे म्हणा, बाकी सगळ्या बाबींचा विकास झाला करतील असा उमेदवार आम्हाला हवा आहे.
आता कोणता कोणता विकास राहिला तुमच्या गावात?
आता बहुतांश तर झाला या विकास, फक्त आता काय इकडचं तिकडचं रस्तं, ह्याला मशानभूमीला जाणारा रस्ता आहे तो राहिला आहे, इकडं खिंद एक आहे ती राहिली फक्त. म्हणजे बहुतांश विकास झाला आहे, चांगला विकास झाला आहे. महेश महेश शिंदेंनी साहेबांनी केला आहे विकास चांगला.
कोणी केलाय हा विकास? कोणी केला?
बहुतांश अजून आम्हाला पंचायत समितीमार्फत जेव्हा जिल्हा परिषद मार्फत जे सदस्यांमार्फत जे विकास कामं होतील ते आम्ही करून घेऊ आणि उत्कृष्ट प्रकारे त्यांनी कामे करावीत ही आमची अपेक्षा आहे.
नक्कीच. खरं तर आपल्यासोबत दादा आणखीन एक आहे. दादा, काय सांगशील, कोणाला मतदान करणार तुम्ही?
आम्ही महेश शिंदेनाच करणार.
महेश शिंदेनाच का आपण?
त्यांना कामं बिमं पण भरपूर केलेली आहेत.
कुठली कुठली कामं केली?
रोडची केलेली, ह्याची तालुक्याचं काम केलेलं आहे बऱ्यापैकी, डांबरीकरण ह्याचं रोडची कामं चांगली, वरची टाकी पाण्याची टाकी पण दिलेली.
पाण्याची टाकी.
शेतकऱ्यांच्या स्कीमा तुम्हाला पोचल्यात का इथपर्यंत?
आमच्यापर्यंत तर नाहीच पोचले अजून.
महेश शिंदेनी तुम्हाला सांगितलं नाहीत का स्कीमा? तुम्ही घेतला नाही त्या स्कीमचा लाभ?
हां, आम्ही घेतले नाहीत.
बारा वर्ष मंडळी होती, त्यांच्याकडून खरं तर आपलं मत जे आहे ते मत या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत काही मावशी देखील इकडे आहेत, वयस्कर आहेत, त्यांच्याकडून आपण खरं जाणून घेणार आहोत की नक्की त्यांचं मत काय येतं आहे, कोणाला मतदान करणार आहे त्या. मावशी, काय चाललंय?
हं, काय नाही.
मतदान जवळ आलंय, पंचायत समिती झेडपीचं मतदान आलंय, कोणाला मतदान करणार आहे? कोणाला मतदान कोणाला करणार नक्की?
महेश शिंदे.
महेश शिंदेच का आपण?
हं. कमळ कमळ महेश शिंदे त्यांनाच.
त्यांनाच का? त्यांनाच का? का पण
कोणाला करायचं कळत? ladaki bahin योजना, ना ह्यांच्याविषयी त्यांनी केलं आहे ना काम, म्हणून narendra modi विकास केला आहे, भरपूर केला आहे, चांगलं केलं आहे त्यांनी.
गावाचा विकास केलाय का त्यांनी? रस्ते वगैरे कसे आहेत तुमच्याकडे?
रस्ते निम्मे अर्धे झाले आहेत चांगले, निम्मे अर्धे कमी त्यांनी पैसे वगैरे दिले.
पाणी वगैरे येते?
नलवडेवाडी गावामध्ये खरं तर आपण मतदारांचा कौल जाणून घेतोय. अं, दादा काय सांगाल, कुठून आलाय?
आता भिजवायला गेलो होतो रानात.
पाणी बादल काय लावलंय?
हा, ज्वारी ज्वारी.
सॉरी. बरं बरं, काय म्हणतोय मतदारांचा कौल, काय म्हणतोय?
मतदारांचा कौल आहे मग महेश शिंदेच्या बाजूला जे उमेदवाराला कल जास्ती आहे.
का महेश शिंदेच्या उमेदवारांनाच का आपण?
हा, कारण आमदारांनी ह्या पंचकृषीत म्हणलं तरी या बा विभागात गाणात भरपूर कामं केलेली आहे ती. विकास कामावरती आमदारांचा पहिल्यापासूनच भर आहे. आणि आता पाणी उर्वरित गावांना, ह्या पाच दहा गावांना पाण्याचा प्रश्न तो निकाली काढण्याचा आमदारांचा मानस आहे. त्यामुळं लोक जरा त्यांच्या मागं बहुमतानं उभं राहतील.
शेतात पाणी पाजायला गेलेलं, कुठनं पाणी आलंय नक्की?
हे पाणी वरती एक आमच्या तलावाचा पाझर डॅम आहे, त्या तलावाचं पाणी सोडलेलं आहे वड्याला, वड्यातून विहिरीत येतं पाणी.
हम्म.
आणि ते आमदार महेश शिंदे साहेबांचंच काम आहे, ते मोठं काम आहे, सात कोटी रुपयाचे.
तलावात पाणी कुणी आणलं? गेल्या काही वर्षापासून अ, या इथे शशिकांत शिंदे यांची सत्ता होती, त्यांनी काय काम केलं नाही?
त्यांनी होता एक कारखाना तो दुसऱ्यालाच दिला उलट. त्यांनी होता एक कारखाना तो दुसऱ्यालाच दिला उलट. त्यांनी होता एक कारखाना तो दुसऱ्यालाच दिला. काय शशिकांत शिंदेंनी ते, त्यामुळे शेतकरी नाराज आहेत. आणि पाण्याचं त्यांच्या हातात होतं, पाणी पाणी प्रश्न त्यांच्या हातात होता, पण त्यांनी काय ते घेतलं नाही डोक्यात की लोकांची समस्या मिटवली पाहिजे. ते फक्त जलसंपदा मंत्री असताना त्यांच्या हातात होतं करण्यासारखं, पण त्यांनी लक्ष दिलं नाही तिकडे.
एकूणच खरं तर अजून दादा आलेले पाठीमागून आपल्या, त्यांना आपण विचारू की दादा काय मतदान काय म्हणतंय? पंचायत समिती झेडपीचं मतदान करतं पाच तारखे पाच फेब्रुवारीला होतंय, काय कौल काय असणार तुमचा?
हम्म. ज्यांनी विकास काम केलंय त्यांना आमचं मतदान असणार.
कोणी विकास केलाय?
व आमचे साहेब महेश दादा.
महेश शिंदे.
हां, महेश.
शशिकांत शिंदे केला आमदार होते की या मतदारसंघाचे?
नाही, त्यांना नसते आमचं मतदान.
का हो?
नाही, त्यांना नसते आमचं मतदान.
का हो?
नाही, त्यांना नसते आमचं मतदान.
का हो?
नाही नसते, त्यांनी काही कामच केले नाहीत.
आमदार असताना देखील काय काम चालले नाही का?
नाही नाही, कामच केले नाहीत त्यांनी काय.
महेश शिंदे काय कामं केली नक्की?
महेश शिंदेने बरेच काम, आता तलावाचं काम केलं आमच्या, परत आता हे सगळं अं, नाला बिल्डिंगचं गाळ उपासणं हे ते रोडचे काम झाले सगळं आमचं.
शशिकांत शिंदे तुम्ही कधी विचारलं नाही का की तुम्ही तुम्हाला आम्ही आमदार म्हणून करतो, आमदार केलं पण तुम्ही काम केलं नाही?
ना कशाला कोण विचारायचं आता आता ते पुढाऱ्यांनी विचारलं पाहिजे, आता आम्ही काय विचारणार?
ग्रामस्थ म्हणून अधिकार आहेच ना तुमचा.
हाय अधिकार बरोबर आहे, पण पण जे विकास काम करेल त्यांनाच आमचं मतदान असणार.
आता कुठले उमेदवार कुठले आहेत आपल्या मतदारसंघात?
आता उमेदवार मोहिते.
मोहितेंना मतदान करणार आहे.
हां, मोहित्यांना मतदान आहे.
तर काय काय चाललंय?
काही नाही, शेतीतनं काम करून आलो.
काय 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 लावलं शेतीत आता?
ज्वारी.
होय, आता काय मतदान आलंय पा जवळ आपलं, काय कसं काय?
ज्वारी भिजवून आलो. काय नाही, सगळं भ्रष्टाचाराचं वातावरण आहे.
मग
काय नाही, सगळं भ्रष्टाचाराचं वातावरण आहे.
मग
काय नाही, सगळं भ्रष्टाचाराचं वातावरण आहे.
मतदान कोणाला करणार आहे?
मतदान काय आता मग, अ, स- विवेक बुद्धी ज्याला मत क- करा म्हणेल त्याला करणार, जो काम करतो त्यालाच करणार.
मग काम गावचा विकास झालाय का आपल्या?
हा गावचा विकास झालेला आहे. महेश महेश शिंदेनं दोन महत्वाची कामं केली.
कोणी केलाय म्हणा की? कुठली कुठली?
अ, एक रोडचं केलं आणि तलाव्याचं केलं. महत्वाची दोन्ही कामं केलेली आहेत.
मग आता मतदान कोणाला नक्की करणार आहे पण तरी?
आता स- मतदान हे अ, शेवटी काय, जो काम करतो त्यालाच करणार ना, विलाज नाही.
नक्कीच. दादा काय सांगताय, झालं का जेवण?
नाही अजून जेवायचे.
काय मतदान आता जवळ आलंय, कुणाला नक्की मतदान करणार आहे?
हो आलं की आता काय महेश शिंदेलाच होतं मतदान आमच्यातलं.
गावातलं? का बरं?
हो, कामं केली तुम्हाला, जो काम करेल त्यालाच मतदान करणार ना लोक.
शशिकांत शिंदे आमदार होते का आपले?
होतं की, पण आता ब- दहा वर्ष झालं कुठं आमदार आहेत शशिकांत शिंदे, सात आठ वर्ष ते आमदार असताना काय मागं केली असतील थोडीफार, पण आता परत आता सत्तेत असेल तीच माणूस काम करणार ना.
आता काम का आमदार असताना काम केली असली की त्यांनी, मग त्यांनाच मतदान करणार का?
हो,
आता कुठले कुठले उमेदवार आहेत?
उमेदवार काय आता ही त्या धनंजय मोहितेचे मंडळी आणि भोसल्यांचे.
मावशी देखील आपल्या मागा सोबत आहेत. मावशी काय चाललंय?
काय नाही, कामं चालले ती.
आता काय मतदान आलंय जवळ पंचायत समिती झेडपीचं, कुणाला मतदान करणार आहे?
मग हां, आम्ही आम्ही महेश शिंदेनाच करणार की त्यांनी.
महेश शिंदे.
हो, त्यांनी आमची कामं केली ती सगळी.
काय काय कामं केलं काय?
सगळी तलावाची केली, बिल्डिंगी केल्या, पाणी केलं, गाव सुधरावलं, रेशनिंग दिली.
मग आता महेश शिंदेनाच आमदार.
हां,
शशिकांत शिंदे आहेत की आमदार होते की आपले तुमचे?
मग आता बघू, त्यांनीच काम केले आमचं.
खरं तर हा होता नलवडेवाडी गावातील खरं तर मतदारांचा कौल होता. ज्यांनी विकास कामं केलेत त्या विकास कामांना धरूनच आम्ही खरं तर त्या उमेदवाराच्या पाठीशी नक्कीपणे ठामपणे उभं राहू असं या गावातील खरं तर लोकांचं मत आहे. कॅमेरामॅन सचिनसह मंगेश कुंभार, Satara news.